नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी विनायक चौगले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आज कोल्हापूर जिल्हा चालक शिपाई भरतीचा लेखी पेपर झालेला आहे. त्या पेपरमधील गणित आणि बुद्धिमत्ता याविषयीचे प्रश्न आपण आता पाहूया. यापूर्वी जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. पहिलाच प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या सहाचा घन आहे? आता आपल्याला घन एक ते वीस पर्यंतचे पाठ पाहिजेत. सहाचा घन म्हणजे सहा गुणिले सहा गुणिले सहा. तर याचं उत्तर किती आहे? सहा गुणिले सहा गुणिले सहा, तर सहाचा घन आहे दोनशे सोळा. म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. दोनशे सोळा हा सहाचा घन आहे. चला पुढचा प्रश्न. यानंतरचा प्रश्न आहे, पाच किलो शेंगदाण्याची किंमत चारशे पन्नास रुपये असेल तर एक क्विंटल शेंगदाण्याची किंमत किती? आता या गणितामध्ये आपल्याला एक क्विंटल म्हणजे किती माहिती पाहिजे. तर एक क्विंटल म्हणजे किती? तर एक क्विंटल बरोबर शंभर किलो. मग आपल्याला काय करायचं आहे, पाच किलो शेंगदाण्याची किंमत दिलेली आहे तर लिहायचं सरळ पाचला पाच केजीला चारशे पन्नास, तर शंभर केजीला एक्स. याचा तिरकस गुणाकार केल्यानंतर आपल्याला याचं उत्तर मिळून जाईल. बघा, पाच एक्स बरोबर चारशे पन्नास गुणिले शंभर. आता हे जे पाच इकडे गुणिले आहे तिकडे गेल्यावर काय होणार? भागिले होणार. म्हणजे हे अशा प्रकारे येईल. पाच एके पाच, पाच नव्हे पंचेचाळीस, पाच शून्य शून्य, नव्वद गुणिले शंभर किती येणार? नऊ हजार. पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर येईल, नऊ हजार रुपये असेल. यानंतर पुढील गणित आहे, एक काम पंधरा स्त्रिया आठ दिवसात पूर्ण करतात, तेच काम सहा दिवसात पूर्ण करायचे असल्यास किती स्त्रिया असाव्या? आता या प्रश्नामध्ये बघा, हे जे आहे हे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. आता व्यस्त चलनाचं उदाहरण म्हणजे काय, स्त्रियांची संख्या वाढली तर दिवसांची संख्या कमी होणार आहे. म्हणजेच काय, तर पंधरा स्त्रिया आठ दिवसात काम करतात तर सहा सहा दिवसासाठी किती स्त्रिया लागतील? आता इथं काय करायचं, व्यस्त चलन असल्यामुळे समोरासमोरचा गुणाकार करायचा. जर समचलन असतं तर आपण तिरकस गुणाकार केला असता, पण इथं व्यस्त चलन असल्यामुळे समोरासमोर गुणाकार. म्हणजेच काय करायचं, तर पंधरा गुणिले आठ बरोबर सहा गुणिले एक्स, समोरासमोर गुणाकार आणि त्यांची बरोबर करायची. पंधरा ते एकशे वीस बरोबर सहा एक्स. हे एक्स जे गुणिले आहे इकडं सहा गुणिले आहे तिकडे गेल्यावर काय होईल, भागिले होईल. म्हणजे एक्स बरोबर काय येईल, एकशे वीस भागिले सहा बरोबर काय येईल, वीस. वीस संग वीसाशे, म्हणजे एक्स बरोबर वीस. म्हणजे किती स्त्रिया लागतील, वीस स्त्रिया. पर्याय क्रमांक ए जो आहे तो वीस हा पर्याय क्रमांक बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका पुस्तकाची छापील किंमत तीनशे साठ रुपये आहे, दुकानदाराने ते पुस्तक तीनशे सहा रुपयाला विकले तर त्याने छापील किमतीवर किती टक्के सूट दिली? आता त्याने नेमकी किती रुपये सूट दिली हे आपल्याला पहिल्यांदा काढावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल, तीनशे साठ रुपयाला छापील किंमत होती आणि त्यांनी विकली तीनशे सहा रुपयाला. यांची जर वजाबाकी केली तर आपल्याला किती रुपये सूट दिली हे मिळेल. यांची वजाबाकी केल्यास दहातनं सहा गेले राहिले चार, याचा परत दिला सात गेले राहिले पाच, म्हणजे चोपन्न रुपया त्याने काय केली सूट दिली. म्हणजेच काय तर तीनशे साठ रुपयाला चोपन्न रुपये सूट दिली तर शंभर रुपयाला किती रुपये सूट दिली हे समीकरण आपल्याला मिळेल. मग हे सोडवल्यानंतर काय होईल, तीनशे साठ गुणिले एक्स बरोबर शंभर गुणिले चोपन्न. हे तीनशे साठ गुणिले ते तिकडे गेल्यावर काय होईल, भागिले होईल तीनशे साठ, शून्याला शून्य जाईल. त्यानंतर काय होईल म्हणजेच काय पाचशे चाळीस भागिले छत्तीस. हे केल्यानंतर उत्तर याचं येईल पंधरा टक्के, म्हणजे एक्स बरोबर पंधरा येईल. पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर येईल पंधरा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, रमणने एका पुस्तकाच्या रोज वाचलेल्या पृष्ठांच्या पृष्ठांची संख्या साठ, पन्नास, चोपन्न, सेहेचाळीस, पन्नास अशी आहे, तर दररोज वाचलेल्या पृष्ठांची संख्या किती? तर आता इथे सरासरीवर आधारित प्रश्न आहे. सरासरीचं सूत्र काय, तर एकूण संख्यांची बेरीज भागिले किती संख्यांची आपण बेरीज केली ती संख्या. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, साठ अधिक पन्नास अधिक चोपन्न अधिक सेहेचाळीस अधिक पाच यांची बेरीज करावं लागेल आणि ह्या पाच संख्या आहेत म्हणून याला पाच न भागावं लागेल. तर आपण पहिल्यांदा सुरुवातीला बेरीज करू. बघा तर याचं उत्तर येईल सहा चार दहा शून्य हाताला एक, सहा सहा चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि सहा सव्वीस, दोनशे साठ भागिले पाच म्हणजेच काय येईल पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा, म्हणजे उत्तर येईल बावन्न. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर येईल. यानंतरचं गणित आहे, जर दोन छेद तीन अधिक पाच ए बरोबर चार तर ए बरोबर किती, ए ची उकल काढायची आहे. तर आता आपल्याला इथे पहिल्यांची बेरीज करावं लागेल, दोन छेद तीन अधिक, आता इथं छेद तीन आहे म्हणून याचा पण छेद आपण काय करूया तीन करून घेऊया. म्हणजे या अंशाला आणि छेदाला तीन न गुणायचं, पाच त्रिक पंधरा आहे आणि छेद इथं नाही म्हणजे एक आहे म्हणजे तीन बरोबर चार. आता छेद समान झाला, हा छेद एकत्र लिहूया आणि दोन अधिक पंधरा ए बरोबर चार. आता हे जे तीन इकडे भागिले आहे ते तिकडे गेल्यावर काय होईल, गुणिले होईल, म्हणजे दोन अधिक पंधरा ए बरोबर चार त्रिकम बारा, आणि हे जे अधिक इकडे दोन आहे ते तिकडे गेल्यावर काय होईल, वजा दोन होईल. म्हणजे त्याचं उत्तर काय येईल, पंधरा ए बरोबर दहा येईल. म्हणजेच ए बरोबर काय होईल, दहा छेद पंधरा, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे दोन छेद तीन याचं उत्तर येईल, दोन छेद तीन. बघा पर्याय क्रमांक सी दोन छेद तीन हे याचं उत्तर येईल. त्यानंतरचं गणित आहे, एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा पाचने मोठा आहे. अंश व छेद यामध्ये चार मिळवल्यास उत्तर सहा छेद पाच हा अपूर्णांक येतो, तर तो अपूर्णांक किती? आता बघा इथं काय केलेलं आहे, तर आता छेदाबरोबर तुलना केली अंशाची, म्हणून आपण काय करायचं, छेद एक्स मानायचा, छेद बरोबर एक्स मानला. छेद एक्स मानल्यानंतर अंश किती येणार, अंश हा मोठा आहे त्याच्यापेक्षा, म्हणजे अंश येणार एक्स अधिक पाच. बघा म्हणजेच आपला काय तयार झाला, एक्स अधिक पाच छेद एक्स हा अपूर्णांक तयार झाला. त्याच्यामध्ये त्यांनी काय केले, अंश आणि छेदामध्ये प्रत्येकी चार मिळवल्यात, म्हणजे इथं चार मिळवल्यात प्लस इथं चार मिळवल्यात, आणि येणार उत्तर किती दिलंय, सहा छेद पाच. आता आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे, तर एक्स अधिक किती होणार, नऊ होणार, छेद एक्स अधिक चार बरोबर सहा छेद पाच. आता आपल्याला काय करावं लागेल, तिरकस गुणाकार करावा लागेल, म्हणजेच काय करावं लागेल, पाच कंसात एक्स अधिक नऊ बरोबर सहा कंसात एक्स अधिक चार, पाच एक्स अधिक पाच नव्हे पंचेचाळीस बरोबर सहा एक्स अधिक साइन चौक चोवीस. आता एक्स एक्स एका बाजूला घेऊया, हे सहा एक्स आहेत, हे तिकडे गेल्यानंतर काय होणार, वजा पाच एक्स होणार, बरोबर हे पंचेचाळीस आहेत आणि हे इकडे आल्यानंतर वजा चोवीस होणार, म्हणजेच काय येणार, एक्स बरोबर पंचेचाळीस वजा चोवीस किती येणार, एकवीस होणार. मग एक्स बरोबर एकवीस आलं तर आपला छेद एक्स आहे, अंश एक्स अधिक पाच म्हणजे किती येणार, एकवीस अधिक पाच सव्वीस, म्हणजे आपला अपूर्णांक येणार सव्वीस छेद एकवीस. पर्याय क्रमांक ए हे त्याचं आन्सर येईल. त्यानंतरचं गणित बघा, एका शहराची लोकसंख्या दरवर्षी आठ टक्के दराने वाढते. दोन हजार दहा साली त्या शहराची लोकसंख्या दोन लाख पन्नास हजार असल्यास दोन हजार बारा साली त्या शहराची लोकसंख्या किती होती? आता इथं बघा गणित पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं हे गणित सरळ व्याजाचं आहे की चक्रवाढ व्याजाचं आहे, तर हे गणित चक्रवाढ व्याजाच्या सूत्राने काढावं लागेल, कारण दरवर्षी त्या वाढलेल्या लोकसंख्येचा इम्पॅक्ट पडणार आहे. म्हणजेच दोन हजार बारा साली दोन वर्षानंतर किती लोकसंख्या आहे हे आपल्याला काढायचं आहे. मग चक्रवाढ सूत्र काय आहे, तर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन. मग ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला किमती घालायच्या आहेत, तर पी म्हणजे आपलं काय होणार आहे, एकूण लोकसंख्या, तर दोन लाख पन्नास हजार कंसात एक अधिक आर म्हणजे किती दरानं वाढणार आहे, तर आठ दरानं वाढणार आहे शंभर, आणि एन म्हणजे किती वर्षे आहेत, तर दोन वर्षात काढायचं आहे. हे आपल्याला आता समीकरण सोडवावं लागेल. म्हणजेच काय होईल, दोन लाख पन्नास हजार गुणिले ह्याचं काय होईल एकशे आठ छेद शंभर कंसाचा वर्ग, म्हणजेच एकशे आठ गुणिले एकशे आठ छेद शंभर गुणिले शंभर, म्हणजे या दोन शून्य गेल्या, या दोन शून्य गेल्या, ह्या दोन शून्य गेल्या, या दोन शून्य गेल्या, म्हणजेच काय येईल पंचवीस गुणिले एकशे आठ गुणिले एकशे आठ. आणि जर आपण हा जर गुणाकार केला तर हा गुणाकार किती येणार आहे, दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे इतका येणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर येणार आहे.
यानंतर गणित आहे, जर पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ व तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन तर एक्स बरोबर किती. आता इथे काय करायचं आहे, वाय चा जो सहगुणक आहे तर तीन ला वाय ला सहगुणक तीन आहे आणि इथं वाय ला सहगुणक एक आहे, तो आपण दोन्हीचा समान करण्यासाठी काय करूया, या पदाला तीन न गुणूया पहिल्यांदा. मग ह्या पदाला तीन न गुणल्यानंतर काय येणार, तीन त्रिक नऊ एक्स अधिक तीन वाय बरोबर तीन दुने सहा येणार. हे दुसरं, आणि हे पहिलं आहे तसं पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ. आता ह्यांची काय करूया आपण, बेरीज करूया. जर बेरीज केली तर हे अधिकला वजा कॅन्सल होणार आणि यांची बेरीज किती नऊ अधिक पाच चौदा एक्स येणार आणि बरोबर आठ आणि सहा चौदा येणार. म्हणजे काय होणार, एक्स बरोबर चौदा छेद चौदा, चौदाला चौदा कॅन्सल होईल, उत्तर एक एक, पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे. यानंतरचं गणित आहे बघा, तीन छेद चार मध्ये किती मिळवल्यास बेरीज चार छेद तीन येईल. आता या प्रश्न सोडवण्यासाठी काय करूया, तर आपण काय करूया, तीन छेद चार मध्ये समीकरण तयार करूया. तीन छेद चार मध्ये एक्स मिळवला असं मानू आपण, तर उत्तर काय येणार, चार छेद तीन. मग हे एक्स इकडे जे अधिक आहे तिकडे गेल्यावर काय होणार, वजा होणार, म्हणजे एक्स बरोबर काय येणार, चार छेद तीन वजा तीन छेद चार. हे आपल्याला सोडवून घ्यायला लागेल. याचा छेद समान करण्यासाठी काय करूया, तीन चौक बारा, बारा छेद करूया. मग ह्याचा छेद बारा करण्यासाठी दोन्हीला आपण काय करावं लागेल, चार गुणावं लागेल. चार चौक सोळा वजा तीन चौक बारा, छेद समान झालाय, त्याला चार त्रिकम बारा म्हणून तीन त्रिक नऊ छेद बारा हे त्याचं उत्तर येईल. मग सोळा वजा नऊ किती येणार, सोळा वजा नऊ सात छेद बारा हे त्याचं उत्तर येईल. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर येईल. यानंतरचं गणित आहे, दशमांश अपूर्णांकाचा गुणाकार दिलेला आहे. तर काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा यांचा गुणाकार करून घ्यायचा आणि त्यानंतर मग याची संक्षिप्त रूप द्यायचं आहे. तर शून्य दशमलव चिन्ह एक गुणिले शून्य दशमलव चिन्ह एक गुणिले शून्य दशमलव चिन्ह एक, याचे उत्तर काय येईल, तर एकच उत्तर येईल. आणि दशमलव चिन्ह देत असताना एक दोन तीन घर सोडून, म्हणजे एक दोन तीन घर सोडून शून्य दशमलव चिन्ह शून्य शून्य एक हे याचं उत्तर येईल. त्यानंतर अधिक, आता ह्याचा गुणाकार बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ येईल, बरोबर. आणि दशमलव चिन्ह देत असताना एक दोन तीन चार पाच सहा घर, एक दोन तीन चार पाच सहा घर चिन्ह, म्हणजे शून्य दशमलव चिन्ह शून्य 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 आठ येईल, बरोबर आहे का बघा.
त्यानंतर छेदस्थानी पण तसंच करायचं, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, म्हणजे शून्य दशांश शून्य शून्य आठ याचं उत्तर येईल, कारण एक दोन तीन घर सोडून दशांश. इथं ते इथं पण तसंच आहे, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट येईल, म्हणजे शून्य दशांश शून्य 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 चौसष्ट उत्तर येईल. आता ह्यांचं काय करायचं, बेरीज करायची. ह्यांची बेरीज करायची म्हणजे इथं शतांशाच्या ठिकाणी सहस्रांशाच्या ठिकाणी एक द्यायचं आणि हे आठ आहे ते द्यायचं, म्हणजे काय होईल शून्य दशांश शून्य शून्य एक शून्य शून्य आठ वरती येईल आणि खाली किती येईल शून्य दशांश शून्य शून्य आठ शून्य चौसष्ट असं याचं उत्तर येईल. मग आता जर घरं बघितली आपण दशांश चिन्हाच्या पलीकडे एक दोन तीन चार पाच सहा आणि खाली पण एक दोन तीन चार पाच सहा, तर आपण काय करूया, सगळी दशांश चिन्ह काढून टाकूया. म्हणजे काय शिल्लक राहील, तर याचं उत्तर काय शिल्लक राहील एक हजार आठ छेद आठ हजार चौसष्ट. सहाच्या सहा दशांश चिन्ह आपण पलीकडे दोन्हींची पण घेऊन गेलो, अंशाची आणि छेदाची किमतीत काय बदल होत नाही. आता हा आपल्याला जर भागाकार करायचा झाला तर आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा संक्षिप्त रूप द्यावं लागेल. बघितलं तर चोवीसच्या पाड्यामध्ये थोडं येते असं वाटतंय, चोवीस दोन चोवीस चौक चोवीस चौक शहाण्णव राहिले चार, उतरून किती चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. इथं पण लागेल चोवीस त्रिकम बहात्तर राहिले आठ, उतरून घेतले सहा, शहाऐंशी झाले, चोवीस त्रिकम बहात्तर, बाकी राहिले सहा आणि आठ, आठ आणि चौदा राहिले चव्वेचाळीस, चोवीस पंचा चोवीस सक्क चव्वेचाळीस असेल, चोवीस सक्क चव्वेचाळीस असेल, बेचाळीस छेद तीनशे छत्तीस. ह्याला परत एकदा संक्षिप्त संक्षिप्त रूप देऊया. साई सत्ते बेचाळीस, बघा साई सत्ते बेचाळीस, सहा सहा पंचे तीस राहिले तीन, साय साय छत्तीस, म्हणजे सात छेद छप्पन ही उत्तर. मग आता हा आपल्याला काय करावं लागेल, भागाकार करावा लागेल. सात भागिले छप्पन हा भागाकार करावा लागेल. जरा गणित मोठा आहे, लेंदी आहे, पण त्या पद्धतीने आपल्याला करावं लागेल. दशा भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह देऊन काय करायचं, शून्य घ्यायची. छप्पन एके छप्पन, बाकी राहिले चौदा, इथून किती शून्य, छप्पन दोन्ही बघा साय दोन्ही बारा, चार एक पाच दोन दहा आणि एक अकरा, एकशे बारा येणार. त्यांची वजाबाकी केली तर किती येते बघा, दहा आठ राहिले दोन, अठ्ठावीस येते, परत शून्य किती दोनशे ऐंशी. आता छप्पन पंचे दोनशे ऐंशी म्हणजे छप्पन जर पाच न गुणलं तर दोनशे ऐंशी उत्तर येते बघा, म्हणजे आपलं उत्तर आलं शून्य पॉईंट एकशे पंचवीस. पर्याय क्रमांक बी जो आहे बी शून्य पॉईंट एकशे पंचवीस हे त्याचं उत्तर असेल. थोडंसं किचकट आहे पण केल्यानंतर आपल्याला याचं उत्तर नक्की मिळेल. यानंतरचं गणित आहे खालीलपैकी कोणत्या संख्येस अकराने पूर्ण भाग जातो. आता अकराची कसोटी आपल्याला माहिती पाहिजे. काय आहे अकराची कसोटी बघा, अकराची कसोटी काय आहे तर एक आड एक संख्यांची बेरीज करायची आणि दोन्हीतला जो फरक आहे, एक आड एक बेरीज करून दोन्हीतला जो फरक आहे तो शून्य किंवा अकराच्या पटीत आला पाहिजे. फरक किती आला पाहिजे, शून्य किंवा अकरा या दोन्हीपैकी एक किंवा अकराच्या पटीत आला पाहिजे. आता आपण करून बघूया पर्याय म्हणून. दोन आणि सात आणि दोन आठ, नऊ, नऊ आणि आठ सतरा, हा सतरा आला. एक आणि तीन चार, चार आणि दोन सहा, सतरा वजा सहा अकरा, म्हणजे याचं उत्तर पहिल्यांदाच फरक अकराच्या पटीत आला, म्हणून याचा पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर येईल. जर तुम्ही बाकीचं पर्याय बघितला तर त्याचं काय होणार आहे, अकराच्या पटीमध्ये उत्तर येणार नाही. बघा तुम्ही बघणार असाल तर आठ दोन्ही आठ आणि दोन दहा, अकरा, अकरा आलं, सात आणि तीन दहा, दहा नऊ एकोणीस, एकोणीस वजा अकरा, जर फरक बघितला तर याचा फरक किती येतोय, आठ येतोय. आपल्याला शून्य किंवा अकरा आला पाहिजे. तसंच त्या पर्यायाचा पर्याय म्हणजे त्याचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर आहे. फक्त कसोटी माहिती पाहिजे. शून्य कसोटी काय आहे अकराची, एक आड एक जर आपण बेरीज केली तर बेरीज केल्यानंतर जो येणारा फरक आहे तो फरक शून्य पाहिजे किंवा अकराच्या पटीत पाहिजे. ही कसोटी आहे. जर कसोटी माहिती असेल तर पटकन उत्तर निघून जातं. यानंतरच गणित आहे एकोणसत्तर मीटर, एकशे पंधरा मीटर आणि एकशे एकसष्ट मीटर लांबी असलेले तीन पाईपचे तुकडे आहेत. त्यापासून समान लांबीचे जास्तीत जास्त लांबीचे तुकडे करायचे झाल्यास प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा असेल. आता हा जर प्रश्न बघितल्यानंतर आपल्या लक्षात येते काय विचारलंय, तर जास्तीत जास्त लांबी विचारले. जेव्हा हा शब्द येतो जास्तीत जास्त तेव्हा आपण मसावी काढायचा. या प्रश्नाचा काय काढायचा, मसावी काढायचा. जेव्हा कमीत कमी हा शब्द प्रश्नामध्ये येतो त्यावेळी त्या प्रश्नामध्ये काय काढायचं असते, लसावी काढायचं असते. मग जास्तीत जास्त लांबीचा तुकडा काढायचा म्हणजेच काय करायचं आहे, तर महत्तम सामायिक विभाजक या तिन्हीचा काढायचा आहे. तो आपण कसा काढायचा, मसावी कसा काढायचा सगळ्यांना माहिती आहे. तर मसावी काढण्यासाठी काय करूया, सगळ्यांचे मूळ अवयव काढायचे. मग एकोणसत्तरचे मूळ अवयव काय येतात, एकोणसत्तरचे मूळ अवयव येतात तेवीस गुणिले तेवीस त्रिक एकोणसत्तर. एकशे पंधराचे काय येणार बघा, तेवीस गुणिले पाच आणि एकशे एकसष्टचं काय येणार, तेवीस गुणिले सात. म्हणजेच यामध्ये समान अवयव कुठला आहे, तेवीस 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 हा समान, म्हणजे यांचा मसावी कुठला असणार आहे, तेवीस हा मसावी असणार आहे. मसावी तेवीस आलाय याचाच अर्थ काय की जास्तीत जास्त तेवीस मीटर लांबीचा तुकडा करावा लागेल की जेणेकरून समान तुकडे होतील, समान संख्येने तुकडे होतील आणि जास्तीत जास्त लांबीचा तुकडा होईल. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे डी, पर्याय क्रमांक डी तेवीस मीटर. यानंतरचं गणित आहे, एका शेतात काही गायी व काही कोंबड्या उभ्या आहेत, त्यांच्या डोक्यांची एकूण संख्या अडतीस आहे, त्यांच्या पायांची एकूण संख्या एकशे आठ आहे, तर शेतामध्ये किती कोंबड्या व गायी आहेत. आता काय करूया आपण, तर गायी एक्स मानूया आणि कोंबड्या काय करूया वाय मानूया. बघा आणि समीकरण तयार करूया. आता एक्स जर गायी असतील तर डोक्या जेवढी डोके आहेत एका गायीला एक डोकं असतं, बरोबर आहे का?
म्हणजेच आणि एका कोंबडीला एक डोकं असतं, म्हणजे एक्स अधिक वाय, गायींचे डोक्यांची संख्या आणि कोंबडीच्या डोक्यांची संख्या बरोबर यांनी दिलेली आहे अडतीस दिलेली आहे, बरोबर आहे. आता पायांची संख्या जर मोजायची झाली तर गायीला चार पाय असतात, म्हणजे काय येणार चार एक्स येणार, अधिक कोंबडीचे पाय किती असतात दोन असतात, म्हणजे दोन वाय येणार, आणि ह्याची संख्या दिली आहे एकशे आठ. आता आपल्याला जर दोन समीकरण मिळाले तर आपल्याला हे सोडवता येतात. काय करायचं तर वाय वाय घालवण्यासाठी काय करायचं, याचं सुद्धा दोन वाय करून घ्यायचं, सहगुणक दोन करून घ्यायचं, म्हणजे ह्याला सगळ्याला दोन न गुणायचं, म्हणजे काय होईल हे समीकरण कसं बनेल दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर अडतीस दोन्ही आठ दोन्ही सोळा, तीन सहा एक सात, शहात्तर बनेल. आणि ह्याच्यातून काय करायचं हे वजा करायचं हे समीकरण, म्हणजेच काय ना चार एक्स अधिक दोन वाय बरोबर एकशे आठ. या वजामुळे चिन्ह सगळी बदलतील, इथं वजा होईल, इथं काय होईल वजा होईल, इथं पण वजा होईल, म्हणजेच काय ना दोन एक्स वजा चार एक्स वजा दोन एक्स येईल बरोबर वाय, हे दोन वायला दोन वाय कॅन्सल होतील आणि ह्यांची काय होणार वजा होणार, म्हणजे वजा चिन्ह येणार. एकशे आठ वजा शहात्तर किती येतात बघा चोवीस बत्तीस येणार, वजा बत्तीस, वजा वजा चिन्ह कॅन्सल झालं, दोन एक्स बरोबर बत्तीस, एक्स बरोबर सोळा, कारण हे जे दोन गुणिले आहे तिकडे गेलं भागिले होणार, एक्स बरोबर सोळा आलं म्हणजेच कोणाची संख्या सोळा आलेली आहे, एक्स आपण गाई म्हणूयात, गायीची संख्या सोळा आणि कोंबड्यांची संख्या काय येणार एक्स अधिक वाय अडतीस आहे, म्हणजे कोंबड्यांची संख्या काय येणार दुसरी वाय जी आहे ती कोंबड्याची संख्या येणार. मग वाय किती आहे तर सोळा अधिक वाय बरोबर अडतीस, हे जे सोळा इकडं गेल्यावर काय होईल वजा होईल, म्हणजे वजा सोळा करावं लागेल. आठात सगळे राहिले दोन, तीनात गेला राहिला दोन, बावीस येणार, म्हणजे सोळा गाई आणि बावीस काय येणार कोंबड्या. म्हणजेच पर्याय क्रमांक किती आहे, पर्याय क्रमांक सी आहे, पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे, म्हणजे बावीस व सोळा हे त्याचं उत्तर आहे. यानंतरचं गणित आहे तीन मीटर दोरीचे एकशे वीस सारखे तुकडे केल्यास एका तुकड्याची लांबी किती. एका तुकड्याची लांबी विचारल्या म्हणजे यांचा काय करावं लागेल भागाकार भागाकार करावा लागेल. पण आता हे तीन मीटर आहे, आपण काय करूया सेंटीमीटर मध्ये रूपांतर करून घ्या. मग एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, म्हणजे तीन मीटर बरोबर तीनशे सेंटीमीटर. मग तीनशे सेंटीमीटरचे एकशे वीस तुकडे करायचे, म्हणजे एकशे वीस काय करायचं भागायचं. शून्याला शून्य जाईल, बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बाकी राहिले सहा, दशांश चिन्ह दिलं, उतरून घेतले शून्य, साठ होईल, बारा पंचे सात, म्हणजे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर हे त्याचं उत्तर. हे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर हे पर्याय क्रमांक डी दोन पॉईंट पाच सेंटीमीटर हे त्याचं उत्तर येईल. पुढचं गणित आहे, दोन संख्यांची बेरीज पंच्याऐंशी आहे, त्यांची वजाबाकी पंधरा आहे, तर त्या संख्येचे गुणोत्तर विचारले. पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर संख्या काढून घ्यावी लागतील आणि त्यानंतर त्यांचं गुणोत्तर काढावं लागेल. संख्या काढण्यासाठी काय करूया, एक संख्या एक्स मानूया, दुसरी संख्या वाय मानूया. त्यांची बेरीज पंच्याऐंशी आहे म्हणून एक्स अधिक वाय बरोबर पंच्याऐंशी. आणि दुसरं समीकरण काय होईल, त्यांची वजाबाकी पंधरा आहे म्हणजे एक्स वजा वाय बरोबर पंधरा आहे. मग आता काय करूया, यांची जर आपण बेरीज केली तर सरळ काय होणार, वाय ला वाय कॅन्सल होणार, अधिक वाय वजा वाय कॅन्सल होईल आणि एक्स राहील दोन एक्स बरोबर पंच्याऐंशी मधून पंधरा गेले, किती राहणार, पाचात पाच गेले राहिले शून्य, आठात नाही गेला राहिले सात, सत्तर राहिले. मग हे जे दोन गुणिले तिकडे गेले काय होणार, भागिले होणार, म्हणजे एक्स बरोबर काय होणार सत्तर भागिले दोन म्हणजेच किती येणार पस्तीस. एक्स बरोबर पस्तीस आलं तर काय होणार, वाय बरोबर काय येणार, एक्स बरोबर पस्तीस आलं तर, कारण पस्तीस अधिक वाय बरोबर किती येणार पंच्याऐंशी येणार. मग वाय इथंच राहील, वजा काय होईल इकडं पस्तीस होईल. वाय बरोबर पंच्याऐंशी वजा पस्तीस, पाच हात पाच गेले राहिले शून्य, आठ तीन गेले राहिले पाच, म्हणजे काय येणार पन्नास येणार. मग आपल्याला पस्तीस आणि पन्नासचं काय करायचं आहे, गुणोत्तर काढायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे पस्तीस भागिले पन्नास, पाचच्या पाण्यामध्ये पाच सत्ते पस्तीस, पाच दहा पन्नास, म्हणजे याचं उत्तर किती सातास दहा, हे याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक ए जे आहे ए याचं उत्तर येईल दहा सात किंवा सातास दहा. यानंतरचा प्रश्न आहे, तीन मुलांचे सरासरी वय अठरा वर्ष आहे, त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीनास चार आहे, तर त्यापैकी सर्वात लहान मुलाचे वय किती? सोपं आहे बघा. आता गुणोत्तर दोनास तीनास चार आहे म्हणजे आपण काय करूया, त्यांचं वय दोन एक्स तीन एक्स आणि चार एक्स असं मानू. पण त्यांनी सुरुवातीला काय दिले, सरासरी अठरा वर्ष दिले, तिघांची सरासरी अठरा वर्ष, याचा अर्थ त्यांची बेरीज करायची झाली तिघांची, तर अठरा गुणिले आपल्याला तीन करावं लागेल. म्हणजेच बेरीज किती येणार अठरा गुणिले तीन, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, ही त्यांची बेरीज येईल. म्हणजे ह्या तिन्हींची बेरीज किती येणार चोपन्न येणार. आपल्याला समीकरण मिळालं दोन एक्स अधिक तीन एक्स अधिक चार एक्स बरोबर चोपन्न, दोन आणि तीन पाच आणि चार नऊ एक्स बरोबर चोपन्न, एक्स बरोबर काय येणार नऊ सक्क चोपन्न, म्हणजे सहा हे उत्तर येणार. इकडे जे गुणिले आहे तिकडे गेलं भागिले सहा एक्स, एक्स ची किंमत सहा आली. मग आपल्याला काय विचारले लहान मुलाचे वय, लहान वय मूल म्हणजे दोन एक्स, म्हणजे सहा दोन्ही बारा, सहा गुणिले दोन येणार, म्हणजे बारा वर्षे सगळ्यात लहान मुलाचं वय येईल. म्हणजे पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर येईल, बारा वर्ष. यानंतर गणित आहे, एकशे वीस मीटर लांबीची ट्रेन तिच्या मार्गातील एका सिग्नलला वीस सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनचा वेग किती? आता इथे आपल्याला वेग काढायचा आहे. पर्याय जर बघितले तर आपल्याला काय दिसतात, किलोमीटर पर आवर मध्ये वेग काढायचा. मग काय करायचं, आपल्याला सूत्र माहिती आहे, अंतर बरोबर काय आहे वेळ गुणिले वेग आहे, बरोबर आहे का? मग काय करायचं, अंतर किती आहे एकशे वीस मीटर, वेळ किती आहे वीस सेकंद आणि वेग काढायचा आहे आपल्याला. वेग आपण काय करूया एक्स मानू वाटल्यास आणि त्याला गुणिले आपण काय करावं लागेल पाच छेद अठरा. आता हे पाच छेद अठरा का गुणावं लागेल, कारण आपल्याला जे वेग काढायचा आहे तो कशात काढायचा आहे, किलोमीटर पर आवर मध्ये काढायचा आणि हे सगळं जे दिलेलं आहे ते कशात दिलेलं आहे मीटर पर सेकंद मध्ये दिलेलं आहे, म्हणून त्याला आपण पाच छेद अठरानं गुणायचं. मग काय आता हे समीकरण सोडू आपण, याला संक्षिप्त रूप देऊ, बेन नव्वे अठरा, बेन दहा वीस, म्हणजेच काय होईल एकशे वीस आणि हे जे नऊ गुण भागिले इकडे गेल्यावर काय होईल गुणिले होईल आणि जे इकडे गुणिले आहे ते इकडे गेल्यावर काय होईल दहा गुणिले पाच भागिले होईल. शून्याला शून्य गेली, बारा नव्वे एकशे आठ भागिले पाच आणि हे जर आपण सोडवलं पाच दुनी दहा, पाच एके पाच, राहिली बाकी तीन, दशांश चिन्ह दिलं, तीन वर शून्य उतरून घेते तीस, पाच सक तीस म्हणजे एकवीस पॉईंट सहा किलोमीटर पर आवर हे त्याचं उत्तर येईल. म्हणजेच पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर येईल एकवीस पॉईंट सहा किलोमीटर पर आवर. नंतर गणित या विषयातील शेवटचं गणित आहे. ए आणि बी या दोन व्यक्तींनी अनुक्रमे अडुसष्ट हजार आणि चाळीस हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला, तर वर्षाच्या अखेरीस त्यांना होणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर किती आहे? आता आता नफा आणि भांडवल आणि नफ्याचे गुणोत्तर तुम्हाला माहिती आहे. काय असतं की भांडवलाचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर, भांडवलाचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर, हे आपल्याला नियम आहे. मग आपल्याला नफ्याचं गुणोत्तर काढायचं असेल तर आपल्याला इथे काय करावं लागेल, भांडवलाचं गुणोत्तर काढावं लागेल. म्हणजेच काय करावं लागेल, अडुसष्ट हजार भागिले चाळीस हजार म्हणजे आपल्याला गुणोत्तर निघेल. या तीन शून्याला या तीन शून्य गेल्या, अडुसष्ट भागिले चाळीस करूया, चार दहा चाळीस, चार न भाग जातोय, चार एके चार, राहिले दोन, दोन घेतले आता अठ्ठावीस झाले, चार सत्ते अठ्ठावीस, म्हणजे उत्तर काय येणार सतरा छेद दहा, म्हणजेच काय येणार सतरा दहा हे त्यांचं नफ्याचं गुणोत्तर येईल भांडवलाच्या प्रमाणात. म्हणजेच पर्याय क्रमांक बी सतरा दहा हे त्याचं उत्तर येईल. गणित या विषयावर वीस प्रश्न आले होते, ते आपण पाहिलेले आहेत. आता बुद्धिमत्ता या प्रश्न विषयावर सुद्धा वीस प्रश्न आलेले आहेत, ते आपण भाग दोन मध्ये पाहूया. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.